बाई आज अं, अकरा वर्ष होत आले दहा अकरा वर्ष. या बाबाचा तपास नाही अजून कसं असं आयुष्य घालवायचं? याच्याकडून खबर येईना का आत्ता पत्ता लागाना का काय? बरं धड बाबा होऊन गेलाय गोसाई होऊन का ते कळाना का एखादी आव घेऊन फरार झाला ते कळाना? बरं आता आव घेऊन फरार झाला असं कोणाजवळ विचारावा तर लोक म्हणशील तुझी एवढी फुल फासणी तेव्हा तो कस काय दुसऱ्या बाईला घेऊन जाईल? का याच्या डोक्यात काही फरक पडला काही गणित कळाना याच्यावालं? तर याच्या पाय असं आयुष्य काढू कवर मी? आज येईन उद्या येईन आज येईन उद्या येईन याचं यायचाच तपास नाही तर करू काय? काही डोकं चाला ना बाई गणगण शिरली डोक्यामध्ये. रोज उठून तीच कटकट रोज उठून तीच कटकट डोक्यात घुसली. कवा येतो न कवा नाही कवा येतो न कवा नाही काय डोकं चालवावं काय माहिती बाई. रोजचा उगवत होतो तसाच रोजचा उगवत होतो तसाच. कस काय डोकं चालवावा काही गणित कळा ना.
बसले का हाय बसले
आहे का
का म्हणलं निवांत बसले
बसले बाई.
काय लय बा तो दिवस जाऊन दे मरदे हा?
मग आता काय करावा?
आता काय झाले नवऱ्याचं नेमकं घातपात झालाय का काय घातपात झालाय का का काय का संन्यास घेऊन गेलाय का का आव आव येऊ घेऊन गेलाय
रोजचा उगवतो. तेच कळायलाच मार्ग नाही ना हो. त्याचं काही गणितच कळालं ना हो. आता आऊ घेऊन गे गेला म्हणावा तर मायात काय कमी होती?
नाही काहीच काही म्हण त्याचा काहीतरी घातपात होता पण त्याचं काय निरोबात मिळाली नाही परत तो मारे कुठं म्हणतो पण डेड बॉडी का नाही घरी आलाय
मग मी तेच म्हणते. काहीच नाही ना हो काहीच नाही ना. असं. बरं मारणार नाही हो. एखाद्याला मार निघाली न तो पण मारायचा नाही.
काय या
हम्म? बरं त्यानं मला वाईटा कले देईल आता.
नाही नाही मी काय म्हणतो बा
बरी या करोनाच्या काळात तिची कोण कोण अं, बातमी आली पेपर
काहीच नाही काहीच नाही.
एवढा विचार करायचा कसा
अहो विचार येतो असं कसं?
अरे त्यानं एक म रस्ता पकडला तर आपण दुसरा
बरं जाऊ दे वहिनी पाहून मी आणलाय माव सासरा आहे हम्म.
कोण पाहुणे? हा का? हा का? कुठले?
ते इकडे आपल्या फडतापूरची हा त्यांचं तुझ्यासारखीच गमत झाली ना हा त्यांची ब- बायको निघून जाईल तिचा तपासच नाही ना
हा का? काय हो? अरे देवा. गेले काय एखाद्याचा हात धरून?
हात धरून गेली का पाय धरून गेली का मन धरून गेली का हं, किलो धरून गेली गेली तर गेली
बरं बरं नेमकी ना तुझा नवरा गेला ना त्याच गडबड त्यांची बायको जाईल
हम्म. अरे देवा. पण हे जायचे बाई ब- फरदापूरला बी जायचे. गाडी घेऊन जायचे आपल्यावाली.
हा का बरं मग ते
मग? बरं हे ड्रायव्हर लोकांवर काय विश्वास ठेवावा हो?
काय विश्वास ठेवा
मग आता काही डोकं चाला ना बाई.
बरं मग आता तोवाला तो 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 काय निर्णय
मा निर्णय काय रोजचा उगवतोय तो मावळतीला जातोय.
हा
रोज तेच झालंय.
हा ना
इकडून येत्या का तिकडून येत्या तिकडून येत्या का इकडून येत्या.
हा मग
अगं बाई ती आशा सोडून द्यायची आता हं.
मग काय दोन टाळ थापी पोटाला पोटभर खाते.
मी काय म्हणतो आता दोन व्हायचे ना चार थापायचे
हा माझं तेच म्हणणं आहे
काय डोकं चाला ना बाई डोक्यात.
सोपं आहे ना
बरं मी काय म्हणतो वहिनी अ बाई तू आई बी मार्ग मोकळा होईन आणि सासूचा मार्ग मोकळा होईन
हम्म? म्हणजे?
आम्ही आलोय का आला
का आला बोला ना.
ती गेली बायको निघून तू गेला नवरा निघून आहे का नाही आता तू बी कवर एकटीच बस चाल्या मोजीत हा पहा जर तुमची तयारी असली तर
हां. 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 आता तयारीला भावाजी तुम्हाला माहिती मला लई लोकांनी मागणे दाखवले. पण मग आपल्याला जर त्याच्यावाली काही बाजू काय आहे काय नाही आपल्याला तीच कळेल नाही आहे तेव्हा निर्णय कस काय घ्यावा मला तुम्ही सांगा.
नाही बाई तुम्ही मा
बरं आता मला लई लोकांनी मागणे दाखवले. म्या करून घ्यायचं आणि तो दुसऱ्या दिवशी येऊन टपकला मग म्या काय करायचं?
मी काय म्हणतो आलाय बी ना मा काना सांग बघ मी त्याला आहे ना त्याला ब- बरोबर साईडला घेऊन जातो
हम्म. आता साईडला नेऊन तुम्ही काय करणार आहे अहो?
साईडला ने नेला का का त्याचा दहा दिवसाला फुटूच येईन लगेच
नाही हो असं काय घसरून टाकायला ती काय चिडी मुंगी आहे का?
नाही नाही पण मग एवढं सोपं आहे ना काय अडचणीत अं, बसून विचार करीत
हम्म?
बरं मी काय म्हणतो येईन तेव्हा येईन पाहतो एवढे दहा पंधरा वर्ष झाले आता आला नाही ना आता कसं मग
बसाय अठरा वर्ष झाली
मग मी तेच म्हणते ना. तुम्ही लय डिटेल पत्ता काढून आले बाई.
नाही मी दिला ॲड्रेस तर
हा का?
जावई बाप
हा ना हो, डोक्यात किडे पडायची येळ आली पार.
नाही नाही आता किड्या पाडू
बरं या आयुष्य बापे माणसाचं निघत नाही बाईचं निघत नाही ना हो.
नाही ना बाईचं तरी कसं आहे निघल
बरं आता घर जर भरेल असतं तर मग चला बुवा मग लेकरा बाळांमध्ये माणूस इसरत.
तेही नाही
ते नाही.
आणि वहिनी त्याच्यामध्ये बाय माणूस हाताने करू शकतो तो ही काय करी बाई
हा ना काय करू शकतो?
बाकरी टोकला
मग बाईला करता येईन का बापे माणसाला?
अरे पण मग आणणारा बाई ना आणणारा बाई ना हा?
हा आणणारा पाहिजे ना
बरोबर आहे.
हा? तो स्वतः नांगर धरू शकतो हातात धरू शकतो करू शकतो तशी हि- हि- हिला काय करता येत नाही ना
मग?
नाही ना.
काहीच नाही
मग
तिकडं तर सगळी मेक आहे ना बाई काय सांगू तुम्हाला?
पण आता नाही म्हणू नाही बा असं
त्या मान्याना वहिनीना ना मग दिवस रकड काढली
मग?
लय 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 आज सतरा अठरा वर्ष म्हणजे सोपे आहे का
लय रकड काढली
अहो रोजचा उगवतो तर तसाच मावळतोय ना.
मग हा.
आणि बरं तसं नाही मामा ही नाही रकड काढली आणि दु- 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 दुघीने रकड काढली दु- दुघीनी बी जळ खाली
कशी?
मग?
हा
हा
म्हणजे तिच्या मम्मी नाही बी आणि ती नाही बी हा मग मम्मी सारखी तुला पुरती ना
बरोबर हो.
नाही मम्मीनी जास्त रखड काढली.
असं का
हा.
खरे वांदे तर मम्मीचेच झाले ना. काय करून काय नाही काय करून काय नाही.
हा.
आणि लवकर नाही नाही गेला होता दोन वर्षात पण लय दमखाल
नाही हिचं काय नाही ही ना ही कशी कर खाऊन राहू शकते पण तिची मम्मीला जमली का ना
हं. असं का
अहो मम्मीचं तरी मम्मी तरी एक टायमाला दम काढील.
हं.
पण माझ्या मावशीचे जास्त वांदे झाले तुम्हाला सांगते.
असं का
मावशीने पैसे देईल होते.
मग तोच प्रकार आहे आमच्याकडे.
ती ठणान मानावऱ्याचं तिला ध्यान आलं का ती ठरा ठणान दोन्ही दोन्ही हाताने तिचं तिचं तोंड जोडून घेत.
असं
मग फार वट सुद्धा त्या काही टायमाला जोडून जोडून.
या.
काय सांगू तुम्हाला?
नाही मग तीच परिस्थिती आहे ना इकडे बी.
मग?
बरं मी काय म्हणतो वहिनी घ्या निर्णय सांगा त्यांना उजी डावी काहीतरी
अहो उजी डागी डावीचं काही नाही पण मग माझ्या जीवाला असं वाटतं. करायला काही नाही आता समजा तुम्हाला वाटतं का वहिनीचं चांगलं व्हावा.
हम्म.
पण मग तुमचा भाऊ जर आला समजा तर मग मी काय करायचं?
मग आलो पाहतो ते पुढची बात पुढं
नाही नाही अरे त्याच्यात काय भागीदारी करून घेऊ आता तू आ- आयुष्य तरी किती राहील हा.
नाही बाय मी काय म्हणतो तो इकडे राहतो तिकडे राहतो
असं कसं काय राहता येईन हो?
ते आम्ही ठरवू
बापी माणूस दोन बाया ठेवू शकतो बाई माणूस कसे काय दोन दोन नवरे ठेवायला? मी का काही अं, द्वापार अं, त्रेता युगातली का काही द्रौपदी का काय पाच पाच नवरे ठेवायला?
आपण तिने ठेवले हा आणि मग
अहो ते सतीयुग होतं आता थोडी चालत असं.
आपण चा- मग चा
पुढचं काय ते बोला जर समजा झालं आणि मानोरा जर आला तर?
हम्म. ते आम्ही कॉम्प्रोमाइज करून घेऊ गोडी गोडीनं राहू दोघे बी भाऊ हा
राहिलं तिकडे एक ठिकाणी राहा ना का- का
अहो असं कसं काय राहता येईन? येडे आहे का तुम्ही काही?
आ- आम्ही ठरवू ना ते
एका घरात दोन बाया राहू शकते एक एका घरात दोन बाया माणूस वागू शकतो पण एक बाई कशी काय दोन माणसं वागवीन?
मी मी काय तो दु- दूरपत्र कसे दिवस वाटून दिले ते मग तसे ते व- हा वाटून घेते तुम्हाला काय अडचण आहे
हा तरी आम्ही पाळ्या बांधून घेऊ ना
न असं कसं काय बाई पाळ्या बांधून घेऊन?
हा?
हा?
लोक काय जगदुन्या का काय मातोंड शेण नाही घालणार का?
लोकांना काय लोक खेळायचे त्यांनी राहते
हा
बरं एवढी इस्टेट आहे मानावऱ्याची मला सोडून सोड थोडी जाता येईल.
बाई बाई हो बाई तुझ्या नवऱ्यापेक्षा यांचं लय लांब खूप लांब आहे
जायचीच नाही ना. हा वा वा वा
अहो जाऊ द्या लांब असू द्या त्यांचं वावर. पण मग शेवटी कसं आहे?
आणि भरपूर त्यांच्या घरी हा.
हा इस्टेट भरपूर आहे ना
मग आता काही डोकं चाला ना बाई तुम्ही मला नाही ना तुम्ही मला लय मोठं धर्म संकटात टाकलं.
माझं तर मत आहे बा नाही म्हणू नाही
मी काय तो वहिनी एक काम करा तुम्हाला साडी त्यांना कपडे महापदर घेतो कोर्टामध्ये जाऊन आपण लगेच रे- रे- करून टाकू रेजिस्टर
काहीच नाही काहीच नाही करून टाकू
अहो सगळं बराबर आहे बाबाजी पण मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही.
तुझ्या बरं तुझ्या मावशीला हं?
तो आल्यावर मग काय करू?
आलं पुढची बात पाहतो बरं मग एक काम कर तुझ्या मावशीचा विचार घे तिची तुझ्या मावशीला विचार तिला विचार नवऱ्याची हाऊस आहे का तिला
अहो मावशी तर लगेच रेडी होईन. मावशीचं काय घेऊन बसले?
आणि मग मग काय कोणती अडचण आहे कोणतं तपास जायचं आता तू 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 मम्मीला तर काय करत नाही केलं काय नाही केलं काय
आणि मग काय घ्यायचं हा असं
मम्मीचं नाही काय हो.
हा पण मग मावशीला करतच आहे ना
मम्मीला गरज असती तर मम्मीने एवढ्या टायमातच दिले असते चार करून.
वाजून दिलं असतं
पण मग खरी गरज मम्मीपेक्षा मावशीला आहे कारण
मी काय म्हणतो
हम्म.
मावशीचे पैसे आहे आमच्याकडं.
बघा झालं तुम्हाला पोर ना ते मा कानू घाला लागलंच
हा म्हणजे अडचण नको
मी अनाथ आश्रम नेऊन टाकून देतो कसं तुम्हाला नाव गेलं तर होईल ना.
हा चालेल.
काय मला तर डोकं चालना बाई.
चालवून घ्यायचं आता तर एवढं सोपं अं, मार्ग सांगितले
अहो पोर सोर असतं तर कोणी म्हणलं असतं बिन बापाचं पण मग आता दोन दोन नवरे झाल्या व तुमच्या पोटचं पोर काढून ठेवलं.
हं.
आणि तो जर माझ्या छातीवर बसायला आला उरावर बसायला तर मी सांगू काय दोन
हो मी काय मामा
हं.
बापांचं पोर?
मामा बायको करा पण तिला पोर चोर का होऊ नका तू
हं. अं, किती चालू आहे का ते चालू आहे
हा?
सगळं चालू आहे मी का काही यजबार आहे काय?
असं आहे का हो मग अं, पाहिजे तर आम्ही आठ दिवस पद धरू
मग?
हा
त्या काळात हा जमल का
चालेल चालेल तुम्हाला वाटत तसं करा येऊ पण
बाई करायला काही नाही मी तुम्हाला पहिलं ठाकून ठोकून सांगते.
काय
तुम्ही तिकडे बी चार पाच बिघे जर माना आव करीत असले तर मग मला काय हरकत नाही.
अगं तेवढी केली तेवढी चार पाच बिघेच काय तू कुठं बोकांडी अं, काय गाड्या घालून
नाही कसं आज मी माझ्या नवऱ्याच्या इष्टिका वय.
हा
उद्या तो जर आला त्याला जर माझा दुसरा नवरा नाही पटला म्हणजे तुम्ही नाही पटले.
हा
तो जर म्हणला चा आत्ताच्या आत्ता तुम्ही निघा तुला काही दम निघत नव्हता का?
हा
मग तो निघा म्हणल्यावर तुमच्या काल्यावर माना काहीतरी पाहिजे ना.
हं. सगळी तुझ्याच नावावर
उद्या तू यांचं काही बरं आहे वाईट आहे.
वहिनी तो नवरा आलाय बी ना त्याला समजा मला खूप दम होता पण मावशी दम काढत नव्हती
हा
ते तर आहेच आहे.
म- मावशी दम काढते होती म्हणून मग क- केला नवरा
सोपं सांगायचं हा असं
काय अडचण आहे
बरं यांचा मामा खरा अं, यांच्या मामाना खरा परोकाळ करून ठेवला. यांचा मामा मध्यस्थी राहिला आणि त्या मावशीचे पैसे उचलले. म्हणून आता त्या मावशीला तुम्हाला सांगते दोन्ही दोन्ही
वनवास आले
हो मामा
हाताने तोंड जोडायची पाळी आली.
हा
एखादा एकर उपून टाका आणि ती ती- तिची मावशी करा नेल मग काय अडचण आहे
हं. असं करू का चालेल का आणि मग काय
मग काहीच अडचण नाही बाई.
हम्म, चला चला
चला जमलं चला
म्हणजे कसं उद्या तो आला तर मला म्हणता बी येईन.
ला कामा
मी मावशीचं तोंड बंद करायसाठी हा घर उभा
हा
हा
केला.
हा
एकुटाने केले चालेल चालेल
सोपी आयडिया झालं का
मग तुम्ही गेले तुमच्या मागे तुमचा मामा गेला.
हा
हा, मग बरोबर आहे
प्रश्नच नाही काय
मग तर मग मा मावशीना काय करायचं?
मी काय म्हणतो
करायचं
मग?
हो हो मामा घ्या तुमचा तपास मी तो लगेच करू.
प्रश्न मिटला हा हं. बरं मग ठरलं ना
ठरायला काही नाही पण तुम्ही राजी आहे का?
हा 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 आखी हा
नाव काहीतरी देणार आहे का मला? हा मग ते महत्वाचं आहे. म्हणजे कसं डोक्याला ताण नको मावाल्या.
काय नाही काय नाही ताण नाही बरं मग जमलं ना.
हा?